चला, आम्ही निघालो आहोत आता कुठे ते तुम्हाला कळेलच. चला, तुम्हाला पण सोबत घेऊन चलतो. आणि मी म्हणाल्याप्रमाणे बॅगा वाढलेल्या आहेत आपल्या, 3 बॅगा झालेल्या आहेत आणि 3 बॅकपॅक झालेले आहेत. तर या ठिकाणी गाडीमध्ये सगळे बसलेले आहेत. चला आपण आता निघूया, ऑलरेडी वेळ झालेली आहे. जायचं का? कुठे चाललोय आपण?
नाही सांगायचं.
चला, आम्ही काल तुम्हाला सांगितलं आम्ही फिरायला चाललोय, तर नील म्हणाला नाही सांगायचंय.
एअरपोर्ट मध्ये दाखवलं.
मग कधी सांगायचं? आता आम्ही आज आहे 2 तारीख, आम्ही आता निघालोय एअरपोर्टवरती.
नाही सांगायचं.
तर आपण कुठे सांगायचंय?
हा.
पोहोचल्यानंतर सांगायचंय.
हो, तिथे पोहोचलो.
आम्ही ज्या ठिकाणी जात आहोत फिरायला त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे आलो आहोत ते फिरायला. तर भयंकर टेक्सासमध्ये कडक ऊन आहे, तुम्हाला दाखवते. हॅपी, खूपच हॅपी आहे नील, एन्जॉय करणार आहे खूप.
That movie got downloaded?
ते बघा प्लेन, बघा प्लेन.
Airport.
मी मागे येऊन बसले आता. पुढे पुढे खूपच ऊन लागत होतं मला आणि माझे पाय अगदी तापले अगदी.
उडी मार.
आणि मग धीरजला म्हटलं मी मागे जाऊन बसते. भयंकर कडक ऊन आहे टेक्सासमध्ये, भयंकर म्हणजे भयंकर. तर मी आता पाठीमागच्या सीटावर येऊन बसलेले आहे. हे बघा नील शेजारी. चला एअरपोर्ट आलो, आलं आलं एअरपोर्ट आलं.
आला.
Ah, hold on. What?
चला पार्किंग लॉटच्या इथे आलोय.
What's going on with the toll tag? Why is it not reading?
Phone कर नाही तर, Phone दाब नाही तर.
Take it here.
हो, कॉल करून बघ आधीची सारखं.
Hey, it's not. I'm at the Express North. It's not opening for my toll tag.
You pull a ticket when you came in from the main gate, sir?
Yeah.
They put that in that machine, and it'll stamp it and give it back to you.
Ah, okay.
Okay.
Ah, thank you.
There you go. All right, you have a good day.
Yeah. Shall we park here?
Yeah, how far?
Nah, that's. Now I need to know.
चला, आता आम्ही इथे पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि आता इथे बस येईल, हो ना?
दादाला घाबरू.
इथे बस, आता इथे बस येणार आहे. हे बघा ट्रेन, बघा ट्रेन, ट्रेन. ते बघा टर्मिनल ए आला. हे बघा. हो, असं आहे ना. बसमध्ये बसलोय आम्ही आता. आमची बस आली नाही. हा माणूस खूपच छान आहे. तर तो परत आला, तो म्हणे तुमची बस नाही आली, चला मी तुम्हाला घेऊन चालतो, तुम्हाला घेऊन जातो म्हणे.
Working your ज़्यादा है
<laughs> म्हणे नवऱ्याला म्हणे तू एकटा असता तर तुला नेला नसतं, thank you म्हण म्हणे तुझ्या फॅमिलीला, तुझी फॅमिली, तुझी बायको आणि मुलगा आहे म्हणून मी तुला घेऊन जातोय म्हणे. <laughs> किती धीरज हसतोय, तिकडे मान करून हसतोय. चला उतरलो आम्ही बसमधून.
If we want to miss the flight, they will pay us $350, okay?
If we want to miss,
Yeah, that's what they're asking. You want to change the flight, then they will pay us $350.
to change.
Yeah.
What? <laughs>
The computer. Only two people have TSA pre-check. Why Mama is not TSA pre-check? I'll ask her.
चला आम्ही एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. इथे आता येऊन बसलेलो आहोत. तर घरातून आम्ही निघालो 2:45 वाजता. 5 वाजेची बोर्डिंग आहे. त्या ठिकाणी मी बसलेले आहे. नील आणि धीरज पाणी आणायला गेलेत. चला बोर्डिंग सुरू झालंय. आम्ही आता लाईनमध्ये उभा आहोत. हे बघा लाईन, बघा लाईन. चला चला विमानाच्या आतमध्ये जात आहोत आम्ही. विमानाच्या आतमध्ये जात आहोत. चला आम्ही बसलो. कुठे बसलो ग? कुठे चाललोय आपण?
Airplane.
अरे एरोप्लेन सांगायचं नाही. चला आम्ही बसलो एरोप्लेन मध्ये, निघालो आम्ही गुर्मा. कुठे गुर्मा फिरायला.
चला पोहोचलो आम्ही.
पोचलो आम्ही.
एरोप्लेन लँड झालेला आहे. काय झालं? झोप आला? मूवी बघत आला.
नाही, दोन आणि सिरियल पण बघितलं मग.
सिरियल पण पाहिला.
Big Bang Theory.
बॅगा कुणाच्या काढल्या? तर हे बघा, ही कार आम्हाला मिळालेली आहे. अगदी नवी कोरी दिसते. चला, आम्ही आता आलो आहोत रेस्टॉरंटमध्ये. आम्ही आता आलो आहोत रेस्टॉरंटमध्ये. रात्रीचे वाजले 9. पूर्ण दिवस आमचा प्रवासात. 2:30 वाजता निघालो आम्ही घरात. आता इथे जेवण ऑर्डर केले. रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. India restaurant. Mango kulfi मागवली. मँगो कसं आहे?
खूप छान आहे.
खूप छान आहे. हे बघा, हेच बघा नीलचा हॅपी फेस. हे बघा, आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत. तर ही अशी रूम आहे या ठिकाणी. तर हे बघा, इकडे एक बेड आहे, दिसतंय तुम्हाला. या ठिकाणी 4 पिलो आहेत, छान मऊ मऊ. आता 4 पिलो कशासाठी दिलेत आपल्याला माहिती नाही. छान मस्तपैकी कम्फर्टर आहे, व्हाईट पांढरं पांढरं शुभ्र, सगळं अगदी पांढरं पांढरं शुभ्र, छान सुंदर. आणि या ठिकाणी पण तर ही डबल बेड आहे आणि हा पण डबल बेड आहे, म्हणजे 2 जण झोपू शकतात एका बेडवरती, डबलवरती. तर या ठिकाणी हा मोठा लॅम्प आहे आणि इथे हा AC आहे, इथे ही विंडो आहे, टेबल आहे, ही इथे चेअर आहे, या ठिकाणी हा टीव्ही, या ठिकाणी सेंटर टेबल आहे, या ठिकाणी वॉर्डरोब आहे. कशी वाटली तुम्हाला ही हॉटेलची रूम? तर आम्ही कुठे आलो आहोत मी म्हणतो आज नाही सांगायचं, उद्या सांगूया. नीलोबा काय म्हणतोय तुम्ही? नाही सांगायचं.
उद्या त्यांना फिगर आउट करू दे उद्या.
आणि 10 वाजून 22 मिनटं झालेत रात्रीची. हे बघा, या ठिकाणी मायक्रो ओव्हन आहे, कॉफी मेकर आहे आणि छोटा फ्रीज पण आहे या ठिकाणी. <laughs> सांगायचं नाही म्हणतोय तो. आपण कुठे आलो? गुपित.
गुपित.
<laughs> चला बाय करा.
बाय.
भेटूया आता उद्या.
भेटूया उद्या.